महादेव जानकरांनी भर सभेत भाषण सोडून छगन भुजबळांचे पाय धरणं असो किंवा छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांना पुन्हा एकदा दिलेला इशारा असो, बीडमध्ये पार पडलेला ओबीसींचा महाएल्गार मेळावा अनेक गोष्टींमुळे चर्चेत राहिला. अनेक ओबीसी नेते पुन्हा एकदा एकवटले, पण दोन बड्या नेत्यांच्या अनुपस्थितीमुळे अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या. अर्थात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांनाही या ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं निमंत्रण होतं, पण मुंडे बहीण भाऊ दोघांनीही या मेळाव्याला दांडी मारली. यानंतर छगन भुजबळांनीही गोपीनाथ मुंडेंचं नाव घेत मुंडे बहीण भावावर टीका केली. आता संतप्त भुजबळ नेमकं काय म्हणाले, मुंडे बहीण भावाच्या अनुपस्थितीमागचं कारण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवत यांच्या माळी, धनगर आणि वंजारी या फॉर्म्युल्यातच बीडमधल्या गोपीनाथ मुंडेंचं ओबीसी नेता म्हणून नेतृत्व पुढे आलं. ओबीसी चेहरा म्हणून महाराष्ट्रात त्यावेळी दोन नेत्यांची नावं प्रकर्षानं घेतली जात होती, ती म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ. मात्र गोपीनाथ मुंडेंचा अपघात झाला आणि इकडे छगन भुजबळ महाराष्ट्र सदन घोटाळ्यामुळे जेलमध्ये गेले आणि मात्र तरीही आज गोपीनाथ मुंडेंना मानणारा एक गट बीडमध्ये. गोपीनाथ मुंडेंनंतरही मुंडे घराण्याचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यात ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडला. छगन भुजबळांच्या नेतृत्वातील या मेळाव्याला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंना निमंत्रण होतं, मात्र या दोघांची अनुपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. यानंतर छगन भुजबळांनी आपल्या भाषणात गोपीनाथ मुंडेंचा उल्लेख करत मुंडे बहीण भावावर निशाणा साधला. गोपीनाथ मुंडे आपल्यामध्ये राहायला हवे होते. या बीडमध्ये मोठमोठे नेते आहेत, पण आज आम्ही सगळे छोटे छोटे लोक इथं बसलो आहोत. कोणी काही कारणं सांगतात, पण त्यांना मला सांगायचंय की मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वही असली शेर होता है, असं छगन भुजबळ म्हणाले. आता छगन भुजबळांनी कोणाचं नाव घेतलं नसलं तरी साहजिकच त्यांचा रोख हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंकडे होता. कारण मी मगाशी म्हणल्याप्रमाणे गोपीनाथ मुंडे जसं राज्यात ओबीसीचा प्रमुख चेहरा होते, ते जर असते तर ते ओबीसी समाजासाठी नक्की लढले असते. मात्र मुंडेंचा वारसा चालवणाऱ्या पंकजाताई आणि धनंजय मुंडेंनी मात्र या मेळाव्याला दांडी मारली. त्यामुळे छगन भुजबळ मुंडे बहीण भावाला लक्ष्य करत होते अशी चर्चाही आता रंगतीये. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर या मेळाव्याला उपस्थित होते, पण पंकजा मुंडे आपल्याच बालेकिल्ल्यात मेळावा असूनही गैरहजर होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा अनेक उलटसुलट चर्चांना उधाण आलं. आता धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे एकाच पक्षात आहेत, पण धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीमुळे ओबीसींच्या लढ्यात भुजबळ एकाकी पडलेत का असाही सवाल उपस्थित झाला. खरं तर ओबीसी नेता म्हणून पुढे येण्याची एक संधी असताना पण पंकजा मुंडे या मेळाव्याला आल्या नाहीत. पक्षाकडून आपल्याला डावललं जात असल्याची खंत पंकजा मुंडेंनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बोलून दाखवली आहे. आता सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, विधानसभा निवडणुकाही यावर्षी होऊ शकतात. आता आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंकजा मुंडे सेफ भूमिका घेतायत का असा प्रश्नही उपस्थित होतोय. कारण मराठा विरुद्ध ओबीसी वादात पंकजा मुंडेंची भूमिका काय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीमागही तशीच काहीशी कारणं आहेत का, अशी चर्चाही आता रंगू लागली आहे. कारण अजित पवार गटाकडूनही केवळ छगन भुजबळ आक्रमक भूमिका घेतात. अजित पवारही काल परवापर्यंत या विषयावर बोलणं टाळत होते. आता एकाच पक्षात असूनही धनंजय मुंडेंनी ओबीसी मेळाव्याला जाणं टाळलं, त्यामुळे भुजबळांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतोय की केवळ भुजबळांना पुढं करून महायुतीचं राजकारण सुरू आहे, असा सवालही उपस्थित होतोय. पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी ओबीसी मेळाव्याकडे पाठ का फिरवली याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.